नमस्कार मित्रांनो, प्रत्येक वेळी आपण नवीन नवीन वनस्पतीची माहिती देत असतो. काही या वनस्पती लावलेल्या असतात, काही ह्या आपोआप निसर्गात उगवलेल्या असतात. आणि जो मनुष्य ज्या भागात राहतो त्याला जे आजार होतात तर त्यावर उपचार म्हणून ज्या औषधी वनस्पती असतात तर सहसा त्याच भागात हे सापडतात. हे एक विशेष आहे आणि हे एक निसर्गाची देणगी म्हणावं लागेल आपल्यासाठी. निसर्गामध्ये अनेक विविध प्रकारच्या औषधी वनस्पती असतात, तर बऱ्याच वेळेस ते आपल्याला माहिती नसल्यामुळे त्याला आपण कवडीमोल किंमत देतो. तर सध्या हिवाळा आहे आणि बोरांचा सीझन आहे, संक्रांत जवळ आलेली आहे. तर इथं दिसत असेल आपल्याला एक गावरान बोर आहेत. तर या बोरांची चव म्हणजे म्हणजे साधारण आंबट तुरट अशी चव असते आणि खायला हे बोरं खूप छान लागतात. सहसा आता हे बोरं जे आहेत हे दुर्मिळ होत चाललेले आहेत. ही जी काटेरी वनस्पती आहे ही चिल्लारी आहे. तर याचा उपयोग म्हणजे शेतीला कुंपण घालण्यासाठी करतात. याला काटे असतात आणि याला जे काटे असतात असे आडवे काटे असतात, म्हणजे याच्यात जर एखादा जवळून जर माणूस गेला किंवा प्राणी गेला तर त्याच्या त्या अंगामध्ये खूप असतात. तर या वनस्पतीचा सहसा लावायची गरज पडत नाही. याचं बी पडल्यामुळं हे आपोआप उगवून येते आणि ते पसरत जाते. तर या बोरींचा उपयोग म्हणजे शेताभोवती कुंपण घालण्यासाठी याचा उपयोग केला जातो. हे जर लावलं तर जे जंगली प्राणी किंवा मोकळे प्राणी हे शेतामध्ये येत नाहीत, यासाठी हे बांधावर लावले जातात आणि याचं एक कुंपण तयार होतं असं, ते अलीकडे येऊ शकत नाहीत आणि शेतीचं संरक्षण होतं, असा याचा उपयोग आहे. आज आपण अशी एक वनस्पती बघणार आहोत की जी शरीराला जर लागले तर त्यामुळे खाज सुटते आणि खूप त्रास होतो. आपल्याला कधी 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 शेतात जाताना किंवा असं जंगलात जाताना बऱ्याच वनस्पतीची ओळख नसते आणि आपण सहज गेलेलो असतो आणि माहिती होत नाही की आपल्याला काय झालं, आपल्याला जाणवत नाही की काय झालं आणि अंग खाजायला लागतं की त्या विषारी असतात आणि त्याच्या स्पर्शाने सुद्धा आपलं अंग खाजवतं. तर त्या वनस्पतीचं नाव आहे कवच कुहिरी किंवा कुहिरी या नावानं ही वनस्पती ओळखली जाते.
खाजकुरी किंवा कवचकुली असं वेगवेगळ्या नावानं या वनस्पतीची ओळख आहे. तर याला जे असे शेंगा असतात बघा, आणि या शेंगावर असं बारीक लव असते आणि ही जे अंगाला जरी या शेंगाचा स्पर्श जरी झाला तर यापासून भयंकर अशी खाज सुटते. तर आपण बघू शकतो, फक्त मी या शेंगाला फक्त स्पर्श केलेला आहे आणि इथे बघू शकतो, हे माझ्या बोटाला बघा बारीक तुम्हाला एक कुसं दिसत असतील, आपल्या इथे स्पष्ट जाणवत आहेत. तर ही कुसं जर अंगाला लागली तर भयंकर अशी खाज सुटते. तर आपण बघत आहोत इथे मित्रांनो, हे कवचकुरी किंवा खाजकुली या वनस्पतीच्या वेली आहेत आणि याची जे पानं बघा, ते पानं अशा प्रकारचे असतात. सहसा याला तीन पानं आहेत इथं. हे तीन पानामध्ये वनस्पती येते. जसं पळसाला पानं असतात तसं याला पण एका देठाला तीन पानं आहेत. हे बघा, पण याच्या पानांची जी ठेवण आहे ही थोडीशी वेगळी आहे. हे अशा प्रकारचे याचे पान आहेत, म्हणजे एका देठाला तीन पानं आहेत. आणि या ज्या शेंगा आहेत तर या अशा चार पाच सात आठ शेंगा अशा याची घोस असतात या शेंगाचे. आणि याच्या जे वेली असतात या खूप मोठमोठ्या होतात. एखाद्या झाडाच्या आश्रयाने या वेली वाढताना आपल्याला दिसून येतात. यामध्ये एक दुसऱ्या शेंगा आहेत ज्यामध्ये त्या शेंगांना अशी लव नसते बारीक आणि त्या त्याची भाजी बरेच जण करून खातात. ही कोहरी जी नावाची वनस्पती आहे तर ती एखाद्या झाडाच्या आश्रयाने वाढते. इथं बाबळीचं झाड आहे आणि या बाबळीच्या झाडावर तुम्हाला इथं वेल गेलेला दिसत असेल बघायचा. या शेंगातील बियास कवचबीज असे म्हणतात. कुहिरीमध्ये दोन जाती आहेत, रेडे कुहिरी व मेदे कुहिरी अथवा गोड कुहिरी. यापैकी मेंढे कुहिरी शेंग ही क्वचित मोठी असून व नाजूक असून वरील का काटे हे जलाल असतात. या शेंगातील काटे सुरीने काढून त्याची भाजी करतात. ही जी हिरव्या शेंगाची भाजी असते ती केळ्यांच्या भाज्यासारखी लागते. या कुहिरीची जे बियांची चव असते ही मधुर, वृष्य, शीत, धातुवर्धक, बलकर तसेच क्षय, वायू, शीत, पित्त, रक्तदोष, व्रण, क्रप, रक्तपित्त यांचा नाश करते. या कवचकुरीचे बीज आहेत हे धातुवर्धक, वृष्य, शीतळ, स्वादू व वातनाशक व दुष्टचक्र व रक्तपित्त यांचा नाश करते.
या कवचकुहिरीचा औषधी उपयोग म्हणजे ज्या लहान लेकरांना जंत झालेले असतील त्यासाठी याचा खूप चांगला उपयोग होतो. त्यासाठी काय करायचं आहे, या कुहिरीच्या शेंगावर जे बारीक आपल्याला कुसं दिसत असतील बघा, तर हे कु कुसं साधारण थोडीसे हे काय करायचं आहे, दुधात टाकायचे किंवा गुळात घालून ते लहान मुलांना द्यायचे. तर हे देत असताना हे औषध फार जास्त देऊ नये, त्यामुळे त्रास होऊ शकतो. तर हे साधारण थोडंसं द्यायचं आहे. तर त्यामुळे हे खूप रामबाण औषध आहे जंतासाठी. तसेच जे लहान गाईचे वासरं असतात त्यांनासुद्धा बघा जंत होतात, तर त्यावेळेस त्यांनासुद्धा हे ताकामध्ये द्यायचं आहे याचे कुसं. आणि लक्षात ठेवा, हे देताना थोडे द्यायचं आहे, जास्त द्यायचं नाही, तर ते जे जंत झालेले असतात हे नाहीसे होतात. तसेच पुरुषांमध्ये जे होणारा आजार असतो धातुपुष्टता, तर त्यामध्ये हे एक खूप चांगलं औषध आहे या कुहिरीचं. याची ज्या ह्या ज्या शेंगा दिसत आहेत याच्यातलं बी बी काढायचं आणि तालीमखान्याचं, तर ही तालीमखान नावाची वनस्पती आणि या दोन्हीचं चूर्ण हे करायचं आणि हे साखरेबरोबर खायचं आहे. किंवा साधारण धारोष्ण ऊस म्हणजे जे साधारण कोमट दूध असतं त्या ब बरोबर जर हे घेतलं या औषधाचा खूप चांगला परिणाम होतो. याचा आणखीन उपयोग म्हणजे श्वासावर कुहिरींच्या बियांचे चूर्ण हे प्रातःकाळी म्हणजे सकाळी सकाळी मध आणि तुपाबरोबर जर खाल्लं तर याच्यामध्ये सुद्धा खूप आपल्याला चांगला उपयोग होतो याचा. तसेच गाठ, बद, मांजरी यावर हे काय करायचं, या आजारामध्ये या कुहिरीचं बी उगाळून लावायचं. हे दिवसातून दोन किंवा तीन वेळेस जर लावलं तर यामध्ये सुद्धा खूप चांगला फरक पडलेला दिसून येतो.